हॅलो एव्हरीवन, आज आपण बघणार आहोत गव्हाच्या खुसखुशीत कापण्या. आषाढमध्ये तळला जाणारा, मराठी घरामध्ये तळला जाणारा हा सर्वात आवडता पदार्थ आणि खूप छान साधी आणि सोपी रेसिपी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. चला तर बघूया. आपण माप अशा प्रकारे घेऊया, जे माप आहे ना त्या मापाच्या तेवढ्याच मापाप्रमाणे आपण गव्हाच्या कापण्या करणार आहोत. पहिले गूळ मेल्ट करायला ठेवूया. गूळ घेतलेला आहे जो बाजारामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे गूळ मिळतात, तुम्ही कुठला पण घ्या आणि एक ग्लास पाण्यामध्ये त्याला विरघळून घ्यायचं आहे त्या गुळाला. तर आम्ही जो पावडर गूळ मिळतो ना तो आणलेला होता, तो घरामध्ये अवेलेबल होता तर तो घेतला. त्या बाऊलच्या माप आणि तेवढंच त्या जे वाटे आहे ना मोठी तेवढंच गव्हाचं पीठ आपल्याला घ्यायचं आहे आणि व्यवस्थित त्याला मेल्ट करून घ्यायचं गुळाला. म्हणजे मेल्ट करून झालं का तो थंड होतं. पहिले कमी आचेवर हे सगळं करून घ्यायचं, म्हणजे असं खाली लागला पण नाही पाहिजे, नाही तर खाली लागला तर असं जळकट जळकट वास येतो आणि त्या कापण्या पण आपल्या चांगल्या लागत नाही, म्हणून सारखं हलवत लावावं लागतं आपल्याला. दहा मिनिट त्याला हलवायचं आहे व्यवस्थित. व्यवस्थित हलवून घेतल्यानंतर असंच जर तुम्ही ठेवलं तर त्याला असा जळका एक वास येईल, मग त्या गव्हाच्या कापण्या पण असं जळकट जळकट लागतील, म्हणून थोडंसं हलवून घ्यायचं. असं पावडर जो गूळ घेतला ना तर जे मेल्ट होण्याची प्रक्रिया लवकर होते, त्यामुळे जो आपण अख्खा जो गूळ घेतला त्याला फोडावं वगैरे लागेल. आणि नंतर मग आपल्याला एक चाळणी घ्यायची आहे. तुमच्या घरात कोणती पण चाळणी असेल त्याला त्याच्यामध्ये गाळून घ्यायचं. काही जर त्याच्यामध्ये गुळामध्ये घाण वगैरे असेल कडे तर गाळून व्यवस्थित म्हणजे आपल्याला पीठ मळताना आपल्याला त्याच्यामध्ये लागणार नाही. आणि हे थंड करायला बाजूला ठेवून द्यायचं. आपली ही जी फर्स्ट स्टेप बा झालेली आहे ही बाजूला आपण थंड करायला ठेवून द्यायचं. आणि नंतर परात घ्यायची. परातामध्ये परातमध्ये आपण जे बाऊलनी गूळ घेतला त्याच बाऊलने आपल्याला गव्हाचं पीठ घ्यायचं आहे. आणि हे गव्हाचं पीठ घेतल्यानंतर व्यवस्थित आपल्याला चाळून घ्यायचं आहे. चाळून घेतलेलंच पीठ आम्ही ते वापरलं. त्याच्यानंतर मग ते थंड झालेलं जो आपल्याला गूळ होता ना मेल्ट झालेला तो त्याच्यामध्ये टाकून आणि थोडासा तो थोडासा असा गरम असतो, जास्त तर थंड नाही होणार. मग पहिले आपण जे उलटणी असते ना त्याच्याने व्यवस्थित हलवून घ्यायचं आहे. आणि नंतर मग त्याला आपल्याला हाताने आपल्याला मळायचं आहे. जसं आपण मळताना आपल्याला थोडंसं जा कडकच मळावं लागतं, एकदम असं सैलसर नाही मळायचं, थोडंसं कडक ते पीठ मळून घ्यायचं आहे. असं जाडसर कडकसर थोडंसं पीठ मळून घ्यायचं आहे. बघा असं मळून ठेवलं आणि त्याला पाच मिनटं तसं रेस्ट द्यायचं आणि त्याच्यानंतर मस्त कापण्या बनवायच्या आहे. आणि मग असा गोळा करून घ्यायचा जाडसर, मीडियम आणि मीडियम ठेवायचं, जास्त जाड पण नाही करायचं, जास्त पातळ पण नाही करायचा, मीडियम ठेवायचा. आणि मस्त पोळी लाटून घ्यायची अशी आणि वरून मस्त तीळ टाकायची. तिळेने खूप छान स्वाद पण येतो आणि दिसता पण छान. आणि मग आपल्या कापण्या आपण कापण्या जसा कापतो तशा कापून घ्यायच्या छान प्रकारे.
कापण्या कापताना तुम्ही चाकू आणि पिझ्झा कटर असेल तर त्याचा पण वापर करू शकता. हे बघा अशा मस्त कापण्या कापून तयार झाल्या आहे. मोठ्या पण बनवू शकता, त्याच्यापेक्षा छोट्या पण बनवू शकता. तुम्हाला जसा आकार पाहिजे तसा तुम्ही त्याच्यात बनवू शकता. मस्त तयार झाल्या आणि तीळ टाकल्यावर तर मस्तच वाटतात त्या, मस्त दिसता पण छान. आता आपण याला सगळ्या कापण्या करून नंतर आपण मस्त गरम तेलामध्ये त्याला कडकडीत तळून घेऊया. तेल मस्त गरम करून घ्यायचं. कढईमध्ये आम्ही मस्त गरम तेल करायला ठेवलं होतं आणि मस्त कडक कडक तेल झालं पाहिजे पहिले. आणि एक कापणी क-, टाकून बघायची आणि नंतर कमी आचेवर मस्त आपल्या, अ, गव्हाच्या खुसखुशीत कापण्या तळून घ्यायच्या आणि खूप छान होता. एक साधी सिंपल रेसिपी आहे आणि मस्त बनते. आपल्या मराठी घरामध्ये तर ही रेसिपी बनवलीच जाते आषाढ महिन्यामध्ये आणि सगळ्या घरामध्ये बनवत असेल जे मराठी असतील त्यांना तर एकदम साधी सिंपल रेसिपी आहे. आणि हे तळताना इतका छान सुगंध सर्व घरामध्ये सुट-, सुटतो आणि आपल्या आजूबाजूच्यांना पण समजतं का आपण आज कापण्या केलेल्या आहे, गव्हाच्या कापण्या. आणि मस्त चहाबरोबर पण छान लागतं. आणि गे-, झाल्या झाल्या आपण नैवेद्य दिल्यानंतर असं खायची खूप इच्छा होते, एक पण असं खाऊ वाटते आणि मस्त लागतात. आणि घरातला बनवला जाणारा हा मस्त पारंपरिक आपला पदार्थ आहे, तर तुम्ही पण करून बघा. बघा किती छान दिसतात आहे आणि मस्त खुसखुशीत झाल्या होत्या आणि एकदम साधी सिंपल रेसिपी आहे. तुम्ही पण करून बघा आणि मला कमेंटद्वारे सांगा तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली. मग आम्ही एक एक करून सर्व कापण्या तळून घेतल्या. त्या पहिले बाजूला कर बाजूला कापून घ्यायच्या आणि मस्त तळून घेतल्या. बघा बघायला पण किती छान वाटत. मला ही साधी आणि सिंपल रेसिपी कशी वाटली मला कमेंटद्वारे सांगा आणि व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि भेटूया एक नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Bye bye.